नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शेतीमध्ये अधिक उत्पादन येण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. अन्नद्रव्य देत असताना आपल्याला रासायनिक ख- खताद्वारे जर अन्नद्रव्य दिले तर तेरा प्रकारचे अन्नद्रव्य लागतात. टोटल पीकवाढीच्या पिकासाठी सोळा ते सतरा प्रकारचे अन्नद्रव्य लागतात. मुळतः निसर्गतः तीन अन्नद्रव्य जी मोठ्या प्रमाणात उ- उपलब्ध आहेत आणि ती फुकटमध्ये आपल्याला मिळतात. ऑक्सिजन, हायड्रोजन ऑक्सिजन हायड्रोजन आणि कार्बन. कार्बन शिवाय किंवा ऑक्सिजन शिवाय किंवा हायड्रोजन शिवाय शेती होऊ शकत नाही का आणि ती निसर्गात फुक फुकटमध्ये उपलब्ध असल्यामुळं अधिक उत्पादन येऊ शकतं. परंतु आपण जी रासायनिक अन्नद्रव्ये देणार आहोत त्याच्यात जी मुख्य आहे, जी जास्त प्रमाणात शेती उत्पादनासाठी लागतात, मुख्यतः नत्र नत्र स्फुरद, पालाश. तर नत्र सुरुवातीच्या काळात कोणतेही पीक वाढ वाढत असताना समांतर अन्न अन्नद्रव्य जे लागतात त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे सारख्या प्रमाणात लागतात आणि शेती उत्पादनामध्ये नत्र हे इतर अन्नद्रव्याच्या मानाने अ, जास्त लागतं आणि ते मुख्यतः आपण ते अन्नद्रव्य देत असताना रासायनिकद्वारे पण देऊ शकतो किंवा जैविकद्वारे पण देऊ शकतो. आणि मुख्यतः आपल्या हवेमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे, तर त्याचं स्थिरीकरण काही बॅक्टेरियांद्वारे जर आपण केलं तर ते मोठ्या प्रमाणात नत्र उपलब्ध होऊ शकतो. त्याचप्रमाणे दुसरं अन्नद्रव्य आहे स्फुरद, याची सुद्धा नितांत उत्पादन वाढीसाठी मोठी गरज आहे. ते अन्नद्रव्य आपण आपण शेतीमध्ये देऊ शकतो. नंतर पक्वतेच्या अवस्थेमध्ये पोटॅश हे अन्नद्रव्य आहे, ते पण चांगल्या प्रमाणात लागतं. त्याशिवाय पिकाची उत्पादन क्षमता वाढत नाही, पक्वता येत नाही, उत्पादन क्वालिटी येत नाही. ते सुद्धा त्याचं पण महत्त्व आहे. त्यासाठी दुसरं दुय्यम अन्नद्रव्य लागतात, म्हणजे ती थोडीशी मुख्य अन्नद्रव्याच्या मानाने थोडी कमी लागतात. त्याच्यामध्ये मुख्य आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. ही अन्नद्रव्ये दिली तर निश्चितच उत्पादन वाढतंय. पण उ- अन्नद्रव्य देत असताना कॅल्शियम हे अन्नद्रव्य स्वतंत्र आपल्याला जमिनीत बेसल डोसद्वारे किंवा ठिबकमधून द्यावे. हा, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जी दुय्यम अन्नद्रव्य देणार आहे मुख्य अन्नद्रव्याच्या मानाने ते कमी लागतात, पण त्याचा मुख्य उत्पादन वाढीसाठी अतिशय महत्त्व आहे. त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर ही दुय्यम अन्नद्रव्ये. त्यात जे कॅल्शियम हे अन्नद्रव्य इतर अन्नद्रव्याबरोबर ते केले तर शेतीत फिक्स होण्याचे जास्त स- चान्स असतात. म्हणून कॅल्शियम हे अन्नद्रव्य आपण स्वतंत्र शेतीत वेळ बदलून द्यावे. एकतर ते अन्नद्रव्य जमिनीत गांडूळ खतात किंवा इतर सेंद्रिय खतात मिक्स करून द्यावे किंवा ठिबकद्वारे स्वतंत्र द्यावे. त्याच्यात मॅग्नेशियम, आपल्या पानातलं हरितद्रव्य तयार करण्यासाठी मॅग्नेशियम हे अन्नद्रव्याचा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे आणि ती दिल्यानंतर पिकाची चांगली वाढ होते आणि मॅग्नेशियमच्या कार्यक्षमतेमुळे पीक उत्पादन निश्चित वाढते. त्यानंतर सल्फर, सल्फर हा अन्नद्रव्य अत्यंत महत्त्वाचे आहे. ते अन्नद्रव्य दिल्यामुळे पिका पिकामध्ये चव, गोडी, रंग, रूप, आकार वाढतो. त्यामुळे सल्फरचं अतिशय महत्त्व आहे. तसेच सूक्ष्म अन्नद्रव्ये जे अत्यंत कमी प्रमाणात लागतात, जसं आपण जेवण करत असताना पोळी भाजी खात असताना आपल्याला लोणचं, पापड, कोशिंबीर लागते, त्या प्रमाणात जेवणाची लज्जतदारपणा, चव वाढते. तसंच सूक्ष्म अन्नद्रव्ये पण अत्यंत महत्त्वाचे पीक उत्पादन वाढीच्या दृष्टीने. त्यामध्ये फेरस आहे, झिंक आहे, मँगनीज आहे, बोरॉन आहे, मोलिब्डेनम आहे. फेरसमुळे पिकामध्ये हरितद्रव्याचं प्रमाण वाढतं, तरच तसंच मँगनीजमुळे पानाचा, फळाचा आकार वाढतो. भाजीपाला असेल तर मँगनीज सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यात बोरॉन जो घटक आहे, पिकामध्ये साखर भरण्याचं प्रमाण बोरॉन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्याही पिकात, फळपिकामध्ये साखर भरायची असेल तर बोरॉन हे आवश्यक घटक आहे. तसेच ही अन्नद्रव्य आपण वेळच्या वेळी पिकाच्या वाढीच्या टप्प्याच्या अवस्थेत उपलब्ध करून दिली ही तेरा अन्नद्रव्ये, तर निश्चित आपलं उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही, आपली शेती किफायतशीर रा- झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला.